ब्युटिफुल. आजवर तू ही जागा माझ्यापासून लपवून का ठेवलीस? It's fantastic. आता जेव्हा कधी मला वेळ मिळेल तेव्हा मी नक्की इकडे येईन. काय माहीत तुझ्याशी पण इकडेच भेट होईल माझी.
तिकडे या डोंगराच्या पलीकडे बाबांची प्रॉपर्टी आहे. तू तिकडून येऊन मला भेटू शकशील. ए ते बघ, इथून आमचं घर किती स्पष्ट दिसतंय.
किती मोठं घर आहे तुमचं. इतक्या लांबून सुद्धा एखादा महालच वाटतोय. मला तर भीती वाटतीये.
का?
मला माहीत नाही. चल जाऊयात.
Avinash, I love you.
मला माहितीये, माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझ्या प्राणांपेक्षा जास्त.
त्यांनी जर मला तुझ्यापासून वेगळं केलं तर माझा जीव जाईल.
कुणात एवढी हिंमत आहे जे आपल्याला वेगळे करू शकतील? चल निघूयात.
सॉरी आई, कॉलेजमध्ये उशीर झाला, सॉरी.
तुला काय, कोणाचा इथे जीव का जाईना? मी घाबरले की माझी लाडकी रुसून कुठे गेली तर नाही ना?
रुसून? कशावर? ओ, त्या सकाळच्या गोष्टीवर की कोणीतरी जांबियावरून येतंय आणि त्यांच्या मुलाशी माझे बाबा माझं लग्न ठरवतायत.
हो.
माझ्या रुसून बसण्याने त्यांचं जहाज काय फिरून मागे परत जाणार आहे? ते येत आहेत, येऊ दे. बाबांना कर्तव्य करायचंय, करू देत.
अगं मग कशाला सकाळी एवढं भांडण करून एवढी पाय आपटून निघून गेलीस? माझा ते जीव चालला होता.
घे, आता तर तुझा हा जीव परत आला ना? आता तर थोडी खुश हो.
जा आता लवकर जाऊन हातपाय धुवून घे. मी तुझ्यासाठी तुझी फेवरेट पेस्ट्री ब्लॅक फॉरेस्ट मागवली आहे.
तुला कसं माहिती की मला आज ब्लॅक फॉरेस्ट खायची इच्छा होती? नाही नाही, मस्त केलंस तू. ते आफ्रिकेच्या एकदम काळ्या जंगलांमधनं एक मस्त आसामी येत आहेत ना, म्हणून आत्तापासून रंग बदलायचा प्रयत्न होतोय. काय हो ना?
आता मी तुला मारेन.
<laughs>
मी डायनिंग रूममध्ये तुझी वाट बघतीये, तिथेच ये.
Yes boss. Shankarlal, गाडी गॅरेजमध्ये घेऊन जा.
हो.
वाव, किती सुंदर आहे.
श्यामली, आता तू तिथे काय करतेयस?
आले आई. वातावरण खूप मस्त झालंय, आता मला खूप मज्जा येणार आहे.
चला चला लवकर आटपा, पाहुण्यांची यायची वेळ झालीये. पटपट कामं करा. जरा जोर लावून तिथे पुस ना, चांगलं स्वच्छ कर त्याला. हा, इथून खालून खालून. हां ठीक आहे, तिकडे वरती पण पुसून घे. हां नारायण, तू जरा तिथे पुस, ते नीट स्वच्छ नाही झालंय.
हो.
आणि तुम्ही इथे पुसा, इथे वर. हां इथे बघा जरा किती धूळ झालीये. उफ. हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तूच चेक कर श्यामली, का माहिती माझा जीव घाबरा झालाय.
हे काय आई, हे काय तुला नवीन आहे का? तू तर उगाचच घाबरतेस. हा चल ये, बस इथे, आरामात बस. ओके?
मी स्वतः सगळं चेक केलंय छोटी मालकीण, तुम्ही अजिबात काळजी नका करू. हे बघा, या इकडे. हे पडदे थोडेसे उघडू.
थोडं नाही, पूर्ण उघड.
<laughs>
सगळं बरोबर आहे आई. आता तुम्ही सगळेजण जा आणि खाली पायऱ्यांवर एक फडकं मारून घ्या.
ठीक आहे, चला.
ए आई, आता दार बंद करूयात का? ती लोक पोचणारच असतील आता.
सगळं ठीक तर आहे ना श्यामली? पाहुणे तर इथे नेहमी येतात, माहीत नाही का आज मी इतकी नर्व्हस का होतीये?
का आई?
बहुतेक यासाठी की आज तुला पाहण्यासाठी कोणीतरी येते.
ओ हो आई, बघायला तर येत आहेत, उचलून घेऊन थोडी जाणार आहेत.
शांत बस वेडे. आजकालच्या मुलींना काही लाज म्हणून उरलीच नाहीये बघ.
सॉरी.
खरंच सांगते मी श्यामली, सकाळपासून माझा उजवा डोळा पण खूप लवतोय.
आई, तू नेहमी म्हणायचीस की तुझा उजवा डोळा फडफडला म्हणजे काहीतरी अशुभ घडणार आहे. हा तुझा लेफ्टिस्ट डोळा आज अचानक राईटिस्ट कसा झाला? हं?
देव ना करो मी या बाबतीत वाईट कधी बोलले.
ठीक आहे आई, आता या आभासी दुनियेतनं बाहेर जाऊयात खाली. तिथे खूप कामं पडली आहेत. चला या. सगळं एकदम फर्स्ट क्लास आहे. चला.
मालकीण, पाहुणे आले आहेत. या, तिथून साहेबांची कार लगेच नजरेस पडतीये.
हो गॉड. श्यामली, मी किचनमध्ये जाऊन बघते की डिनरची तयारी झाली आहे की नाही.
या, meet my wife Mrinalini.